गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात दोन ठिकाणी स्थिर पथक उभारण्यात आल्याची माहिती अधिकृतरित्या देण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर आणि अन्य एक ठिकाणी मंडप उभारून पथक तैनात असल्याचं सांगण्यात आलंय. गंगापूर नगर परिषदेच्या स्थिर पथकांचे मंडप उभे, पण अधिकारी गायब, आचारसंहितेचं पालन कुठे? मात्र प्रत्यक्ष पाहणी दरम्यान या मंडपात कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी हजर नसल्याचं स्पष्टपणे समोर आलं आहे. निवडणूक आयोगाच्या दिशानिर्देशांनुसार स्थिर पथक हे 24 तास कार्यरत राहून वाहतूक तपासणी, संशयित व्यवहाराची नोंद, रोख जिन्नस जप्ती यासाठी असते. परंतु गंगापूरमध्ये उभारलेले हे स्थिर पथक प्रत्यक्षात फक्त नावालाच असल्याची चर्चा शहरभर पसरली आहे. स्थानिक नागरिकांनीही याबाबत नाराजी व्यक्त केली असून पथक आहे पण कुठं आहे असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. निवडणूक काळात अशा पथकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असतानाच ते गायब असल्यानं प्रशासनाची कार्यपद्धती प्रश्नचिन्हाखाली येते आहे. याबाबत अधिकाऱ्यांकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. मात्र स्थिर पथकाची ही केवळ खानापूर्ती असल्याची चर्चा जोर धरत असून निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथे आज आम्ही रात्रीचे 12 वाजू राहिले. या नगरपालिकाचे जे विशेष पथकचा जे मंडप लावण्यात आलेले आहे, आपण बघू शकतात या ठिकाणी कोणताही अधिकारी व कर्मचारी दिसत नाही. विशेष म्हणजे या नगरपालिकाच्या निवडणूकच्या अनुषंगाने गंगापूर शहरामध्ये दोन पथक नियुक्त करण्यात आलेले आहे, परंतु पथक जे आहे ते गायब दिसून येत आहे. आज शुक्रवारचे म्हणजे 12 वाजू राहिले, आता शनिवारचा दिवस लागणार आहे. या ठिकाणी कोणतेही अधिकारी लासूर नाका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान समोर या दोन ठिकाणी विशेष पथकाचा मंडप लावण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी काही अधिक आमच्याबरोबर नागरिक आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय म्हणणं आहे. आज तुम्ही काय पाहताय आणि या फलकमध्ये काय काय दिसत आहे तुम्हाला?
आता रात्रीचे 12 वाजले, इथं कोणीच नाही आहे आणि फलक पण चुकीचं लावलेलं आहे इथं.
काय चुकीचं आहे त्याच्यात?
इथं म्हणजे आता इथं हिंदू सूर्यने महाराणा प्रताप चौक लिहिलेलं आहे.
काय पाहिजे होतं?
इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पाहिजे होतं.
काय म्हणणं आहे तुमचं?
हो, त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
हां?
कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर काही ना काही.
या ठिकाणी अधिकारी गायब दिसून येत आहे. अधिकारीवर कारवाई हवे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. अलीम चौस महा.